तुम्ही रस्त्यावरच अडकलेत काय? तुमच्यासोबत कोण कोण आहे आता?
तिथे आपण पाहतोय की संगोबा मंदिरामध्ये 90 जे आहेत ते नागरिक अडकले, त्यामध्ये महसूल कर्मचारी देखील तयार आहेत. तर कशा पद्धतीने त्यांना बचाव कार्य करण्यात येणार आहे? प्रशासनाकडून सांगितलं जातं की बोटनं हे करणार आहे, परंतु आपण आता कॉल केला होता की त्या हेलिकॉप्टरची मागणी केली होती, नेमकं कोणाबरोबर संभाषण झालं?
आत्ताची परिस्थिती जर आम्ही पाहिली, मंदिरामध्ये 90 माणसं आहेत आणि जवळपास 150 ते 200 माणसं महिला अडकलेल्या आहेत निलज गावामध्ये. आणि इथून जर तुम्ही पाहिलं तर जाण्यासाठी रस्ता नाही, काहीच पर्याय नाही. 10 मिनिटात आत्ता बोट पोचत आहेत. मी कलेक्टर साहेबांना बोललो आणि आपत्ती व्यवस्थापन जिल्ह्याचे जे आपले डोले आहेत त्यांच्याशी पण बोललो. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की 10 मिनिटात बोट येईल. माड्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली, तिथेही माणसं अडकलेली आहेत. हेलिकॉप्टर NDRFचा आत्ता सध्या तिथं गेलेला आहे. तिथलं काम झाल्याच्या म्हणजे तिथलं व्यवस्थापन झाल्याच्या नंतर जर बोटमध्ये आपल्याला इथं माणसं आणण्यासाठी जर अपुऱ्या पडल्या तर हेलिकॉप्टर इथं तातडीनं पाठवलं जाईल आणि इथल्या माणसांची सुटका करून दिली जाईल. त्या बाबतीत कलेक्टर साहेब आणि आपत्ती व्यवस्थापनचे डोले साहेब या दोघांचंही लक्ष यावर आहे.
तिथं अडकलेल्या काही लोकांशी तुम्ही फोनवरून बोलणं झालं, काय परिस्थिती त्यांची?
नाही, आतमध्ये आत्ता ते सेफ आहेत, पण आपण लवकरात लवकर त्यांना बाहेर काढण्याची व्यवस्था करतोय.
याबाबत आपण काय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी काय चर्चा?
शिंदे साहेबांच्या कानावर तर निश्चितपणे आतापर्यंत गेलेला आहेच. त्यांचं सुद्धा त्यांच्या पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापनसाठी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आत्ता कॅबिनेटसुद्धा सुरू आहे, कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्यावर गांभीर्याने चर्चा होत आहे आणि या चर्चेअंती मला वाटतं की काहीतरी निर्णय शासनाकडून होऊन लवकरात लवकर NDRFची टीम सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वाढवणं, हेलिकॉप्टर अजून पाठवणं, जिथं कुठं माणसं अडकलेले आहेत त्यांच्यासाठी व्यवस्था करणं, त्यांना त्या अडचणीतून त्यांची सुटका करून देणं, याच्यावर त्यांचं सरकारचं लक्ष केंद्रित राहील.
या भागातील नागरिकांच्या वतीनं या नदीवरती देखील पूल व्हावा अशी देखील वारंवार मागणी आहे. तो प्रश्न देखील अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे, त्याबाबत कशा पद्धतीने आपण पाठपुरावा करणार?
नाही, या परिसरासाठी पुलाची हाईटसुद्धा वाढली पाहिजे आणि एक मोठं बॅरेज जेणेकरून पाणी व्यवस्थित आपल्याला थोपवता येईल, सांभाळता येईल, म्हणजे अडवता येईल आणि गरज पडली तर वाईडनिंग करून आता इरिगेशनचं क्षेत्र दोन्ही बाजूला आहे, थोडंसं वाईडनिंग जर केलं तर ही परिस्थिती निर्माण होती क्वचितच, 8-10 वर्षातून एखाद्या वेळेस होती, पण आपल्याला विषाची परीक्षा घ्यायची नाही. अशी जेव्हा कधी परिस्थिती उद्भवेल तिथं आपली तयारी असावी म्हणून नदीचं साईडनं वाईडनिंगसुद्धा व्हावं, बॅरेजसुद्धा व्हावं आणि याचं व्यवस्थापन नीट झाल्याच्या नंतर पुलाची हाईट जास्त ठेवून इथं पूल दळणवळणासाठी चांगला करण्यात यावा.
तालुक्यामध्ये 2 दिवसामध्ये मोठा पाऊस झाला, त्यानंतर शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर शेतकऱ्यांमधून ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी होते. कशा पद्धतीने आपण
सरकार त्याच्यावर तेच विचार करत आहे. म्हणजे आम्हाला भेटलेल्या माहितीप्रमाणे ओला दुष्काळ शक्यतो जाहीरच होणार आहे आणि त्यातून शेतकऱ्यांना मदत जास्तीत जास्त सरकारचं देण्याचा प्रयत्न सध्या सुरू असेल. आता कॅबिनेटमध्ये जे काही निर्णय होईल त्याच्यानंतर आपल्याला दुपारनंच कळेल.
आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब बोलल्याच्या नंतर.